नमस्कार, Shital's Homestyle Cooking आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकम आगळ किंवा सरबत कसं बनवायचं ते पाहायचं आहे आपल्याला. इथं घेतलेलं आहे एक वाटी ताजं असं हे कोकम. कोकम कसं ओळखायचं ताजं ते आपण बोटावर चोळून पाहायचं आहे. बोटाला लालसर रंग आला की आपलं कोकम छान लालसर ताजं आहे हे पाहायचं आहे. एक वाटी कोकम घेतलेला आहे तर एक वाटी पाणी घेऊन आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तुम्ही चार तास भिजत ठेवलं तरी चालतं. हे पहा छान असं भिजलेलं आहे. तुम्हाला लवकर जर प्रोसिजर करायची असेल तर तुम्ही गरम पाणी, कडकडीत गरम पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. हे पहा हे छान भिजलेलं आहे तर त्याचा असा नैसर्गिक रंग हे सुटलेला आहे आणि दाटसर रंग दिसत आहे. आपल्याला हे मिश्रण पाण्यासकट वाटून घ्यायचं आहे, याचं पाणी वेस्ट घालायचं नाही. हे पहा छान असं सॉफ्ट असं हे मिश्रण वाटून झालेलं आहे. या मिश्रणाला चकाकी पण छान आलेली आहे, पाहू शकता. तर आपल्याला ज्या कढईमध्ये हे कोकम शिजवून घ्यायचं आहे त्याच कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. याच पद्धतीनं राहिलेलं कोकम आपण काढून घेऊया. आपल्या ह्या दोन बॅच झालेल्या आहेत, आपल्या दोन्ही बॅच पूर्ण झालेल्या आहेत, तर आपण इथं काढून घेऊया. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक वाटी कोकम घेतलेला आहे तर त्याच्यासाठी दोन वाटी साखर आणि थोडीशी वरती घेतलेली आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये लागणार आहे मला थोडंसं पाणी, तर मी इथं अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. साखर विरघळून घ्यायची आहे थोडीशी. आणि आता आपण ही गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आहे आणि याला सतत ढवळत राहायचं आहे. हे पहा छान असं मस्त चकाकी आलेलं मिश्रण तयार आहे. तर आपल्याला याला जवळजवळ सात ते आठ मिनिट लागणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं दोन मिनिट झालेले आहेत. मस्त छान असं उकळलेलं आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. कोकम सरबत हे मार्केटमध्ये आणून वापरण्यापेक्षा आपण स्वतः घरी बनवून जर पिलं तर ते खूप छान आणि शरीराला फायदेशीर राहील. तर कोकम सरबत पिल्याने शरीरातील उष्णता, पित्त या गोष्टीचा त्रास कमी होतो. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत भाजलेल्या जिऱ्याची पूड एक चमचा, एक चमचा सेंधव मीठ आणि साधं मीठ अर्धा चमचा. चवीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता.
परत त्याला बुडापासून ढवळत ढवळून घ्यायचं आहे. याचे जे थेंब आहेत ते आपल्या अंगावर उडून येणार नाही, त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला लांब उभा टाकून हे ढवळून घ्यायचं आहे. आणि हे गरम असतानाच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या चाळणीनं गाळून घ्या किंवा एखाद्या कपड्यामध्ये गाळून घेऊ शकता. याच्यामध्ये साखर असल्यामुळं थंड झाल्यावर हे मिश्रण आपल्याला गाळून घेता येत नाही, म्हणून आपण हे गरम असतानाच गाळून घेणार आहोत. आणि याचा चोथा जो राहिलेला आहे तो फेकून न देता तुम्ही चटणी म्हणून वापरू शकता किंवा परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून उकळून परत गाळून घेऊन ते सरबत म्हणून पिऊ शकता. आता आपण हे जे मिश्रण गाळून घेतलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश लागू द्यायचा नाही. हे स्टोअर करून ठेवण्यासाठी आपण याच्यामध्ये ओलं भांडं, ओला चमचा काहीही घालायचा नाहीये. तर वर्षभर हे कोकम सरबत टिकतं फ्रीजशिवाय. चला तर आपण सरबत कसं बनवायचं ते पाहूया. एक मोठा चमचा इथे हे गर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एकदम थंडगार असं पाणी टाकलेलं आहे आणि हे गर मिक्स करून घ्यायचं आहे. साखर एवढीच पुरेशी होते, तुम्हाला हवी असल्यास तुमच्या मापाप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता किंवा स्किप केली तरी चालेल. आपलं हे कोकम सरबत तयार आहे, नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.